व्हिडिओ आवडली.
अरे
सातवी.
ओ पडला पडला पडला. पाऊस पण येणार आहे. टांडा.
मोठा दगड हे साव्या.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आली आहे आज गावाला आणि आजचा हा व्लॉग मी असाच टाइमपासमध्ये सुरू केलेला आहे. खरं तर आम्ही आलो आहे आता असंच चालायला. संध्याकाळी ना आमच्या इथे गावाला आल्यावरती एक ठरलेलं आमचं आहे, ते म्हणजे आल्यावरती चालायला जायचं. मी कोण आहे?
अस्मिता ताई.
आ?
अस्मिता ताई. अस्मिता दीदी.
अस्मिता दीदी, कळलं?
मी ताई बोलतो.
माझं अजून लग्न झालेलं नाहीये.
नाही, सातवीला सातवीला.
किती? सातवी?
सातवीला आहे.
अरे ह्यांची मस्ती बघून ना मी म्हटलं की चलो आज ब्लॉग सुरू करूया. इकडे आहे माझी भाची, माझी आवडती भाची माझी.
आणि एक बहीण आहे. हे आता एक शेट आहे.
एसटी आली?
गलत मत समजना.
नाही
मग तुला आवाज आला का? इकडे ना असे सिलेक्टेड ST येतात.
नाही येत.
आमचा छोटा साडू, छोटा साडू कितवीला रे सांग इकडे लवकर.
सातवी.
किती
सातवी.
सबल स.
बोल? सातवी.
हा
बोल सातवी.
ही बघ, अजून एक आली बघ.
सा त वी वी त
हा त नाही, त त त. ही आमची छोटूशी.
त त त
बाबू मी कोण आहे? मी कोण आहे?
आतू.
आतू. अगो बाई, अगो बाई, आमचे डोळे बघा किती सुंदर आहेत ना, किती सुंदर डोळे आहेत आमचे.
सात त सात वी हा बघ हे सातवी.
60.
ती तू काठी मारशील ना.
गाईज मी आहे सातवीला, बरोबर ना? हा मी सातवीला आहे.
मला वाटतं दहावीला.
अरे बापरे, तिला वाटतं मी दहावीला आहे. हा माझी डुप्लिकेट राहिली.
मला
आपण नको ना पप्पी, नाही तर परत तोच वाला सीन.
नको नको. ए, हिचं लग्न झालंय का? ओय,
माझं लग्न झालंय का?
नाही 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 झालंय.
हा तू कशा, तुला कसं माहिती माझं लग्न झालं?
मी टीव्हीवर बघितलंय. मी टीव्हीवर बघितलंय.
तू कुठल्या टीव्हीवर बघितलंस? माझं लग्न टीव्हीवर दाखवलंच नाही.
दाखवले
काय
दाखवले मी.
तुला काय वाटतं माझं लग्न झालंय की नाही?
ए ऐक, अरे पण ही अस्मिता सुर्वेच आहे अजून, मग हिचं लग्न कसं झालंय?
होईल आता.
हा
तिथवी तर तुला सांगू
काय?
काय
तिथवी तर तुला सांगू
काय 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 टिटवी काय?
सांग. ए आंबा, ए आंबा बघ. ए
दोघे पण फुसके आहेत, फुसके.
इकडे इकडे.
काय गाईज, आमच्याकडे नवीन एक बिझनेस सुरू होणार आहे लवकरच.
कॅमेरा. हा यार, मला इथे ऍडव्हर्टाईज करायला पाहिजे होती.
येस, कर मग लवकर.
गाईज, मी व्हॅलेंटाईन हॅम्परचा बिझनेस खोलते. तुम्हाला पण जर हॅम्पर पाहिजे असेल तुमच्या गर्लफ्रेंडसाठी तर तुम्ही मला बायकोसाठी.
बॉयफ्रेंडसाठी आणि गिफ्ट हॅम्पर मध्ये तुम्हाला मिळणार आहे ही लाल माती.
हा.
आम्ही पावसात आंबा खातोय.
मोठा दगड तुला जाईल तरी.
वा, पडला पडला आंबा.
अरे काय तुम्ही दोघं दोघं जण आंबे नाही पाडतायत तुम्हाला. आ शिट यार, थोडक्यासाठी गेला रे याचा आंबा.
नरम आहे. मोठा दगड.
आ, काय लागलीला लागत होता.
नव्हता लागला.
बाजूला गेला, लागत होता.
ओ पडला पडला पडला. ये.
मला पिकलाय पिकलाय.
ए नाही पिकलाय, बघू दे.
अबा.
लागलं काय?
काय पिकला नाही तर चीक आहे काय तू.
तूच आहे कसं.
फोडला फोडला फोडला. खतरनाक. छोटे छोटे पार्ट कर त्याचे.
पकड हे.
खूप मोठा वाला पार्ट आपण दिलेला आहे प्रार्थ म्हणून धर.
भेटले आंबे. टेस्टी.
मस्त. दे त्याला दे. ठीक आहे.
किती इकडेच आहे का तिकडे? ए साव्या.
कसं आहे?
खायला ये.
कसं आहे?
एक नंबर, आंबट आंबट.
गाइस, अब देखो, अब बड़ा मिल गया मेरे को.
आणि प्लॅनिंग नव्हतं ना, नाहीतर आम्ही तिखट मीठ मसाला आणला असता. पाहिजे का तुला?
खातेस ना?
कुठे?
का भाऊ बघितला?
हिचे एक्सप्रेशन घे, हिचे एक्सप्रेशन
बघू दे ते काय.
हा, बघितलात ना आता तरुण.
त्याला भरो, त्याला भरो, त्याला भरो.
इकडे इकडे.
नौटंकी, फुल नौटंकी, फुल नौटंकी. ए तुला बाळा.
कसं आहे बाबू? कसं आहे? कसं आहे? मस्त. कसं आहे?
मस्त आहे.
खा खा तरी मग सांग मस्त आहे.
मीठ टाकू काय? मीठ टाकू?
टाक.
मीठ टाकू?
टाक.
हा चाव.
चल बाबा.
कोण नाही खाणार.
वा, ए मस्त.
आणि मी तुझी दिदू नाही, मी तुझी आत्तू आहे. तर त्यांना सगळ्यांना सांग की माझ्या आत्तूच्या चॅनलला लाईक करा. बोलो कर, बोलो कर.
काय बोलू?
माझ्या आत्तूच्या चॅनलला.
माझ्या आत्तीच्या
हातीच्या.
हा हा.
माझ्या आत्तूच्या चॅनेलला
लाईक करा, शेअर करा,
लाईक.
शेअर करा,
कमेंट करा.
प्रा
व्हिडिओ आवडली का तुम्हाला?
तू खालती कशाला उतरते?
व्हिडिओ आवडली का विचार त्यांना.
व्हिडिओ आवडली का?
बोल.
माझा नवरा मारेल तुला.
कुठे?
येईल कुठून पण माझा नवरा आणि तुला मारू शकतो.
बाई. हा, डेंजर आहे तर ते.
असा उचलून फेकून देईल तुला.
आहे ना.
हम्म?
काय ना.
आणू का माझ्या नवऱ्याला?
तू फक्त आवाज दे.
माझ्या नवऱ्याला आणू का बोल.
आवाज दे, आवाज दे तू.
बघ आणि फोन कर.
ए, आता पाऊस का नाही पडत आहे?
फोन दे. हॅलो मयूर दादा, लवकर ये. आला बघ गाडी खिंडीत आली.
आता आले, खिंडीत आला.
धूम मचाले, धूम मचाले, धूम.
ए, आपल्याला मगाशी कुठे कुठे नेणार होता?
उंदराच्या माळावर.
हा.
भुमराच्या.
कोणता? ऐका.
उंदराच्या माळावर.
ऐक, कुठल्या माळ्यावर?
कुठे?
रोड बघ कशी फिरतात भरकन.
उंदरा.
हुमरा.
हम लोग गाव में है ना, तो फिर मराठी बोलायचं होतं काय? हो, गाव में है ना तो मराठी बोल.
मराठी, मराठी, शुद्ध मराठी बोलायचं आणि कॅमेरा ना असा पकडायचा असतो.
ओके. गावाचं नाव सांग. हा, आम्ही रस्त्यावरती चालतोय आता.
हा हा.
चालताना पाय दाखव. हा, हे बघ, लय सुंदर आहेत.
हे नको पडेल
हा, ठीक आहे.
हा.
ती.
एक गावामधलं 1 रुपये देऊ.
हाय. जायचं.
गावामधला मुलगा बस.
हा, इथे पहिला असा मुलगा आहे, तो गावामध्ये
आयो मा.
अरे, सरळ घे ना ते.
इथे असा बसलाय, ताकी आम्ही त्याला एक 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 रुपये देऊ आणि त्याचं महिनाभर असं गुजारा होऊ शकतो. एक.
आता आम्हाला तुम्हाला दिलेले आहेत चॉकलेटला पैसे मी.
हे बघ, चॉकलेट दिले, पैसे पण दिले.
अय्या, खरंच. आणि कोणी एक एक रुपये दिले या लोकांना?
ए, मी दिले त्यांना पैसे मगाशी चिप्स खायला.
मला मला हे दिलंय.
तुम्हाला म्हणजे सगळ्यांना दिलेले चिप्स खायला. मगाशी चिप्स कोणी आणलेले मग?
हे माझ्या पैशाचे होते.
तुझे मग त्यांना दिलेले मी.
मग त्या लोकांनी नाही बोलले.
हा, बरं, घरी गेल्यावर परत देते.
मला एकट्याला.
हा, तुला एकट्याला देते.
मला पण, मला पण, मला पण, मला पण.
तुला पण, सगळ्यांना. पार्टी पार्टी.
ये मॅगी करू.
चालेल.
गावची मॅगी खाल्ले तुम्ही?
रात्री आम्ही 2 ते 3 वाजता मॅगी वगैरे बनवून खातो.
हो.
भारी क्लायमेट झाला ना इकडे, पाऊस पण येणार आहे. टांडा. तू पण ये ना, आलीस काय?
आणि काल डान्स होते.
आणि
काय आहे मावशी त्याच्यात? कशात? ह्याच्यात आता घेऊन जाणार का विकायला? बघा गाईज, ह्याच्यामध्ये पूर्ण करवंद भरलेले आहेत.
एसटी आली.
ए, बस आली, बस आली आमची लाल परी.
आमची लाल परी आली, आली.
ए, साईडला, साईडला.
अरे, त्याला बाजूला घे.
भाई, हा मुलगा, शपथ यार.
अरे मंद. धूम मचाले, धूम मचाले, धूम. ए, चापटव त्याला.
हा डेंजर म्हणजे एक नंबर डेंजर मुलगा आहे. सुनील दादा, कुठून आणलास रे आला उचलून?
सुनील दादा बोले,
फुल आयटम आहे तो.
लेके जाओ.
असं करतोय.
हा पाय परत इच्छाधारी परत बसला.
काहीच म्हणून मी हा ब्लॉग सुरू केला आज.
खूपच झूम झालं.
म्हणून ब्लॉग सुरू केलाय.
ए, ते बघा ते पोरगी.
वाव, हे त्यांना बघू का करवंद बघू.
हा.
आमचं गाव इथे एंड होतं गावाचं, त्याच्यामुळे आमची लाल जी परी आहे ना गेलेली, ती आता लगेचच परत पण येईल सगळ्या लोकांना घेऊन.
ए बस इथं.
बादशाह नाही, तू इथे ये, ती बस परत येईल, त्या बसच्या समोर काय जात. लालपरी आली, लालपरी आली, आपली लालपरी आली. गाईस, तुम्हाला आम्ही करवंद दाखवली असते, पण आता हे लोक आहेत ना, त्या लालपरीने जातील. बघा, ती बघा आली आमची लालपरी.
ए!
ए ए, आबा आबा आबा.
चल जाऊया.
चल जाऊया. जाने का क्या?
चल.
जाऊया.
ओ बापरे, तू जाते बघ लालपरीमध्ये. आमच्या श्राव्याने किती छान डान्स केलाय माहितीये काल? कोणता डान्स केला ग?
जाते कोणी
अरे बापरे,
हा दीदीनं पण केला.
अरे इसका क्या करें हम लोग?
या दीदीनं. चोर आहे, चोर आहे.
सर आहे.
सो गाईज, आमच्या इथे गावाला अशी फुल म्हणजे फुल धमाल असते. आता दिवसभरचं मी काहीच नाही शूट केलं, कारण की आता इकडे आल्यावरती म्हणजे ह्याची मस्ती पाहिली तुम्हाला दाखवायची होती आणि म्हणून हा मी स्पेशली ब्लॉग सुरू केला.
कमेंट मध्ये सांगा आपका नाम.
तुझं नाव सांग पहिलं, तुझं नाव सांग पहिलं सगळ्यांना.
शनी सुनील यादव.
ओडे बापडी, छोनी छोनी यादव, कळलं? सो मस्त वाटतं एकदम गावाला येऊन.
अरे मग काय जमणार नाही काय?
ए पैसा दिला.
चला आता रिक्षा आली आपली, रिक्षा आली, रिक्षा आली.
रिक्षा आली, रिक्षा आली, रिक्षा आली.
रिक्षा.
ए उठ.
अरे रिक्षा आली, अरे उठ.
घेऊन जा, घेऊन जायला.
बाय बाय. तर आता
लय मस्ती खोर आहे. मी आता भूताची दोस्ती करत आहे.
हा
नाही नाही, ते
झाला की बोल.
कॅमेरा कसं लावतो?
दातातले किडलेले दात पण दिसते.
दाखव किडलेले दात. 1 2 3 4.
पडायच्या खोटा खोटा खाली. तुझी चप्पल.
ए.
हा भूत झाला गाईस, भूत आहे, भूत, भूत, कोरखंडाचा भूत.
गेली घरी, तू झोपलेलीस मग?
शलाका ते येईल थोड्या वेळात.
काय काय कुठे गेली?
शलाका ते राऊंड मारायला येईल.
हे बघा, सगळे निघाले असे राऊंड मारायला.
टाकला तुझे केला ना.
झोपलेली.
थांब, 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 थांब.
घेऊन जा ह्याला, घेऊन जा ह्याला, घेऊन जा लवकर. योगेश दादा, ह्याला घेऊन जा, ओरड त्याला. का नाही गेलास आता तू? का नाही गेलास? लाल माती.
हॅम्पर मध्ये वेगळ्या वेगळ्या टाईपची माती, ही माती, शेण मिक्स झालेली माती, थोडस पानं बिनं मिक्स झालेली माती. ग्लो येतो चेहऱ्यावरती, ग्लो येतो चेहऱ्यावरती. ये देखो ग्लो उसी से आया है.
मी हिचे प्रॉडक्ट यूज करते, तुम्ही पण करा.
हा,
बघितलं, लगेच लगेच क्लायंट पण रेडी केले की मी हिचं प्रॉडक्ट यूज करते.
Free promotion.
चप्पल घ्या माझी.
वाव, क्या व्यू है इधर से, खतरनाक वाला व्यू आहे. इकडे आमचं गाव आहे आणि इकडे मस्तपैकी आता सनसेट होतोय. वाव. हा, करवंद नाही आहेत ना?
नाही, खायला गेलो काय भेटलेच ना आम्हाला.
पण आता इकडे बघा, नदी कुठे आहे? ए, तिकडे पुढे नको जाऊ.
डोंगर आहे, डोंगर आहे.
हा ठीक आहे, पण तुम्ही इकडे या.
कसं दिसतंय?
जादू ये, जादू ये. कर.
धूप धूप. सो गाईज, आम्ही जातो आता घरी. तर ब्लॉग आमचा लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय कर सगळ्यांना.
बाय.
अरे घे ना हिला, जड आहे ही खूप. बाबू जा ना आर्यू दादाकडे.
चाल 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 बघ.
बाबू
चाल लवकर.
अरे एक गप जरा.
चाल.
अच्छा
यांना घ्यायला नको पाहिजे होता.
कोणाला?
दोघांना.
हा मग तू आता आर्य दादाकडे जा, नाही तर चालते का तू?
अरे दादा कडे चालले. अरे दादा.
अरे दादा घ्या. हा बाई, कसली जड आहे रे ही.
मी अरे दादा बोलते त्याला. अरे.